सांस्कृतिक राजधानी असलेल्या पुणे शहरात पुन्हा एकदा विश्वासघात आणि लैंगिक शोषणाची गंभीर घटना समोर आली आहे. गर्लफ्रेंडला लग्नाचा आमिष दाखवत शारीरिक संबंध ठेवून ती गर्भवती झाल्यानंतर तिच्या नकळत रबडीमध्ये गर्भपाताची गोळी टाकून गर्भपात घडवून आणल्याची खळबळजनक घटना पिंपरी चिंचवडच्या हिंजवडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत उघडकीस आली आहे. या प्रकरणी आदर्श मेश्राम या 28 वर्षीय आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. पीडित तरुणी आणि आदर्श मेश्राम यांचे 2018 पासून संबंध होते. दोघे कॉलेजमध्ये एकमेकांना ओळखत होते. त्या काळात आदर्शनं तिच्याशी लग्नाचा आमिष दाखवून शारीरिक संबंध ठेवले, परंतु जेव्हा पीडित तरुणी गर्भवती राहिली तेव्हा आदर्शनं तिच्याशी लग्न करण्यास नकार दिला. पीडितेच्या तक्रारीनुसार 3 जुलै 2025 रोजी आदर्शचा वाढदिवस होता. या निमित्तानं ती यवतमाळहून पुण्यात आली होती. त्यावेळी आदर्शनं तिच्यासाठी रबडी आणली, मात्र त्यामध्ये गर्भपाताची गोळी मिसळली होती. ही गोष्ट पीडितेला माहीत नसल्यामुळे तिने ती रबडी खाल्ली आणि काही वेळातच तिचा गर्भपात झाला. पीडितेच्या मोबाईलमध्ये आदर्शचे इतर मुलींशी असलेले संवाद आणि संबंध स्पष्ट दिसले. यामुळे तिला आपली फसवणूक झाल्याचं लक्षात आलं. पीडित तरुणीने आदर्शच्या जुन्या प्रेयसीशी संपर्क साधल्यावर तिच्याही बाबतीत अशीच फसवणूक झाल्याचं समोर आलं. या घटनेनंतर पीडितेने हिंजवडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. त्यानुसार पोलिसांनी कलम 376 आणि कलम 313 आणि इतर संबंधित कलमांखाली गुन्हा दाखल केला आहे. आरोपीचा सध्या तपास सुरू आहे.